वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मुंबई येथे आरोग्य हिरक दिन माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त एकनाथ हिरक आरोग्य वर्ष उपक्रमाअंतर्गत शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आरोग्यदूत फाउंडेशन, ॲपेक्स हॉस्पिटल मुलुंड मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील लहान मुलांकरिता महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून मोफत टू डी इको तपासणी, मोफत हृदय शस्त्रक्रिया शिबिर दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आले आहे. स्थळ अपेक्स हॉस्पिटल, तुलसी पाईप लाईन रोड, वीणानगर, मुलुंड वेस्ट, मुंबई. माननीय श्री मंगेश नरसिंह चिवटे सर, ओ एस डी, उपमुख्यमंत्री कार्यालय, तसेच श्री रामहरी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय श्री doctor Vajresh Shah sir, director, Apex group of hospital, doctor Ranjit Phunde sir, Shiv Sena doctor sale महानगर प्रमुख ठाणे यांच्या सहाय्याने हृदयरोग शिबिर आयोजित केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
नमस्कार सर्वांना, सस्ने जय महाराष्ट्र. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा साठावा वाढदिवस हे संपूर्ण वर्ष आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरं करत आहोत. एकनाथ हिरक आरोग्य वर्ष उपक्रमाअंतर्गत राज्यभरामध्ये विविध आरोग्य शिबिरं घेण्यात येत आहेत आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून येत्या एक मे रोजी महाराष्ट्र दिनी मुलुंड येथील ॲपेक्स हॉस्पिटल, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या लहान मुलांना हृदयाला छिद्र आहे, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये A S D V S D म्हणलं जातं, अशांची मोफत टू डी इको तपासणी आणि मोफत हृदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. येत्या गुरुवारी एक मे रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत हे आरोग्य शिबिर सुरू राहणार आहे. या व्हिडिओच्या निमित्तानं मी आवाहन करत आहे की आपल्या परिचयातील, नातेवाईकातील कोणीही लहान बच्चू असेल ज्याला जन्मतः हृदयाला छिद्र आहे, अशांची नावं या व्हिडिओच्या खाली दिलेल्या संपर्क नंबरवर आपण पाठवू शकता आणि या आरोग्य शिबिराचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.